नमस्कार सगळ्यांना, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर आज आपण छान अशी ही पिशवी शिवणार आहोत. ब्लाऊजच्या उरलेल्या कपड्यांपासून शून्य रुपये खर्च आलेला आहे. याला वापरलेली चेनसुद्धा आहे ना, ती मी माझ्या मुलाच्या खराब झालेल्या दप्तराची काढून ठेवलेली, तीच इथं मी वापरलेली आहे. तर इथं बघा, या पद्धतीने मी हे शिवून घेतलेलं आहे. हे तुम्हाला किती घेतलं ते पण सांगते. तर याची बघा इथं तुम्हाला मापे सांगते. तर रुंदी जी आहे ती सतरा आहे आणि उंची जी आहे ती दहा आहे. मोजूनसुद्धा तुम्हाला दाखवते. तर या पद्धतीने हे मी स्टिच करून घेतलेला आहे. तर मध्ये फोम घातलेला आहे, खाली अस्तर आणि वरती ब्लाऊज पीस असं तीन भाग केलेले आहेत आणि ते एकमेकांना जोडून घेतलेले आहेत टिपा मारून. बघा इथं या पद्धतीने तुम्हाला दिसत असेल. तर या साईडला हे बघा उरलेलं अस्तर जे असतं ते जोडून मी खालच्या साईडला सुद्धा इथं वापरलेलं आहे आणि हे ब्लाऊज पीसमधील उरलेलं कापड आहे. तर अशा पर्स शिवून तुम्ही बिझनेससुद्धा करू शकता, हजारोंमध्ये कमवू शकता. तर ह्या दोन पट्ट्या इथं मी घेतलेल्या आहेत बेल्टसाठी. तर याची उंची जी आहे ती पंधरा आहे आणि रुंदी जी आहे ती साडेचार आहे. बघा इथं या पद्धतीने दोन्ही सेम मापाच्या पट्ट्या घेतलेल्या आहेत. तर इथं या पद्धतीने फोल्ड केलं या साईडनं, या साईडनं सुद्धा फोल्ड करायचं आणि आणखी एक फोल्ड करायचं, म्हणजे तीन फोल्ड केले आपण आणि दोन्ही साईडला टिपा मारून घ्यायच्या, म्हणजे आपला बेल्ट तयार होईल. तर इथं दोन्ही बेल्ट आपण तयार करून घेतलेले आहेत पर्सला लावायला. तर आता इथं पर्सला बघा, इथं मी या साईडला बेल्ट लावलेला आहे आणि चेनची एक बाजू इथं जॉईंट केलेली आहे. सेम याच पद्धतीने तीन इंच इकडं आणि तीन इंच इकडं अंतर सोडून इथं बेल्ट लावलेला आहे. दुसऱ्या बाजूला सुद्धा सेम तसाच बेल्ट लावलेला आहे. तर या साईडला इथं चेन जोडून घेतलेली आहे बघा आणि दुसऱ्या साईडला आपण चेन जोडून घ्यायची आहे. तर या साईडला चेन जोडतानाचा व्हिडिओ स्किप झालेला आहे चुकून माझ्याकडे, पण काही हरकत नाही. या साईडला चेन जोडताना तुम्हाला ते लक्षात येईलच. तर बघा इथं या साईडला इथं मी चेन जोडून घेते, दुसऱ्या साईडला आपण जोडून घेतलेली आहे. आणि ही चेन जी आहे म्हणजे तुम्हाला या पर्समध्ये एक रुपयाही खर्च करावा लागणार नाही, कारण अस्तर आहे ते पण मी उरलेलं जे अस्तर असतं ब्लाऊज शिवून तेच एकमेकांना जोडून ते वापरलेलं आहे. वरती जे कापड आहे ते सुद्धा ब्लाऊज शिवून उरलेलं कापड आहे. चेनसुद्धा खराब झालेल्या दप्तरची चेन आहे मी काढून ठेवलेली.
या पद्धतीने फक्त आपला वेळच थोडासा जाणार आहे, बाकी काही नाही. आणि कमीत कमी वेळात अगदी पाच ते दहा मिनिटात तयार होते. एक्स्ट्राची चेन मी इथं कट केली आणि आता ही पर्स सरळ करून घेते. तर इथं दाबटीप आपल्याला द्यायची आहे बेल्टजवळ दोन्ही साईडला. तर काय करा तुम्ही डायरेक्टमध्ये जे रनर असतं चेनमध्ये ते काढूनच दाबटीप द्या. मला अगोदर वाटलं की अशीच दाबटीप देता येईल, पण एंडला जाईपर्यंत रनर हे निघणारच होतं, म्हणून मग मी नंतर ते रनर काढूनच टाकलं आणि मगच दाबटीप मारून घेतली, कारण नंतर आपल्याला रनर आहे ते घालता येतच. मग एवढं अबदा करून घेण्यापेक्षा रनर काढूनच दाबटीप देऊन घ्या, काही अडचण येत नाही. तर इथं हळूहळू सावकाश दाबटीप देऊन घ्यायची. दोन्ही साईडला आपल्याला दाबटीप द्यायची आहे. आणि इथं रनर आहे पण मी नंतर काढलेलंच आहे बघा, कारण एंडपर्यंत दाबटीप देता येत नव्हती. तर इथं मी आता रनर काढलेला आहे बघा आणि दाबटीप इथं कडेला आणते आणि दुसऱ्या साईडला सुद्धा दाबटीप देऊन घेते. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर स्टिचिंग रिलेटेड खूप सारे व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. तर बघा आता पिशवी जी म्हणजे पिशवी किंवा पर्स जी आहे ती अशी उलटी केली मी आणि रनर घालून घ्यायचं. कुठल्याही एक साईडनं तुम्ही रनर घालून घ्या. बघा इथं रनर घालून घेतलं आणि आता आपण पर्स जी आहे ती उलटी केली, अस्तरची बाजू वरती आणली, व्यवस्थित फोल्ड केली. तर इथं मध्यावरती आपण फोल्ड केलेली आहे आणि इथं कॉर्नरला दीड दीड इंचावरती असं चौकोन तयार करून घ्यायचं. तर इथे एक दीड इंचावरती मार्किंग करायचं, या साईडला सुद्धा दीड इंचावरती मार्किंग करायचं आणि हा चौकोन तयार करून घ्यायचा. दोन्ही साईडला करायचं बघा, या साईडला सुद्धा करून घ्यायचं आहे आणि हे कटिंग सुद्धा चौकोन करून घ्यायचे आहे. तर या पर्समध्ये आरामात मोबाईल, आपला एखादा रुमाल, एखादं छोटंसं पैशाचं पॉकेट, एखादी छोटीशी कॅरी बॅग हे आरामात बसतं, काहीच अडचण येत नाही. तर हे कटिंग करून घेतलं आणि इथून खालपर्यंत कटिंग जिथं केलंय आपण तिथंपर्यंत टीप मारून घ्यायची. टिपा व्यवस्थित एंडलॉक करा, चेनवरती हळूहळू मशीन चालवा. काय होतं एखाद्या वेळी सुई मोडू शकते, म्हणून चेनवरती तेवढं हळूहळूच मशीन चालवा, म्हणजे सुई मोडत नाही. काळजीपूर्वक हळूहळू केलं तरी काही नाही अडचण येत.
आणि इथं हे दोन्ही साईडला टिपा मारून घेतल्या. तर बघा दो कॉर्नर दोन्ही असं एकमेकांसमोर घ्यायचं आणि आपल्याला इथंसुद्धा टिपा मारून घ्यायच्या आहेत. पण तोपर्यंत इथं मी अडीच इंच रुंदीच्या ह्या पट्ट्या घेतलेल्या आहेत आणि त्या इथं फोल्ड करून अगोदर इथं जोडून घेते. तर आपण जे कट दिलेले आहेत चौकोन तिथंपर्यंत जोडून घ्यायचे आहेत. तर हळूहळू मी चेनजवळ हळूहळू मशीन चालवते. तर या पद्धतीने इथं इथंपर्यंत मी जोडून घेणार आहे. तर एक्स्ट्राची पट्टी कटिंग करायची आणि ही पट्टी फोल्ड करून आतल्या साईडला घ्यायची आणि ते एकदा फोल्ड आणखी एकदा फोल्ड, डबल फोल्ड करून पट्टी पॅक करून घ्यायची दुसऱ्या साईडला. सेम याच पद्धतीने दुसऱ्या बाजूला सुद्धा करून घ्यायचं आहे. म्हणजे पर्सचे आत जे धागे निघतात ते निघणार नाहीत, पर्स आतून सुद्धा छान अशी पॅक होऊन जाईल. तर दुसऱ्या साईडला सुद्धा इथं मी करून घेते. तर एक्स्ट्रा कुठे कापड असेल तर ते मी कटिंग करून घेतलं आणि दुसऱ्या साईडला सुद्धा करून घेतलं. आणि इथं बघा आपल्याला इथं आता खालच्या साईडला टिप मारून घ्यायची आहे. टिप व्यवस्थित एंड लॉक करा आणि बघा या साईडला सुद्धा आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. दोन्ही कॉर्नर जे आहे ते समोरासमोर आणायचे आणि टिप मारायची. तर आता ही बॅग आपण सरळ करूया. तर या पद्धतीने आपली बॅग स्टिच झालेली आहे. मस्त अशी बॅग आपली शिवून तयार आहे आणि एक रुपयाही याला खर्च आलेला नाही. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मैत्रिणींनो? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं आपली पर्स कंप्लीट झालेली आहे बघा. आणि आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत तर घर बसल्या मोफत शिवण क्लास करण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. खूप सारे व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, करत आहे. तर घरी बसून मशीन क्लास शिका. धन्यवाद.